नमस्कार मित्रांनो, AhilyanagarLocal या न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. अहिल्यानगर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये. या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार शेख नसीम खान साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण प्रभागाच्या प्रश्नाबाबत चर्चा करणार आहोत. गेल्या 25 वर्षापासून ते समाजकारण करत आहेत. नमस्कार मॅडम, तुमचं अहिल्यानगर लोकलमध्ये खूप सारं स्वागत.
खूप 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 धन्यवाद. आपण आमची मुलाखत घेण्यासाठी आले त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे.
2013 ते 2018 या काळात तुम्ही अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आला होतात.
बरोबर.
सध्या तुम्हाला काँग्रेसकडून तिकीट मिळाले आहे. काय अनुभव काय आहे तो?
मी शेख नसीम खान साहेब, माजी नगरसेविका, महिला बालकल्याण सभापती. 2013मध्ये जे मी कामं केलेले 2025पर्यंत, तर काँग्रेस पक्षाने माझ्या कामाची दखल घेऊन मला आज मला पक्षातर्फे मला तिकीट देण्यात आलेलं आहे.
ओके. तुम्ही नगरसेवक असताना महिला आणि बालकल्याण समिती सभापती होता. तो कार्यकाळ कसा होता तुमचा?
तो कार्यकाळ माझ्या जीवनामधला अनमोल कार्यकाळ होता. कारण 2005पासून ज्या महिलांचे कार्य मी करायची आणि कुठली पण महिला असो, तिच्यावर अत्याचार झालेला असला किंवा एखाद्या महिलाला कुणी त्रास देत असला, तिची अडचण असली, एखादी विधवाबाई असली, तिच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. तर हे कार्य करत होती मी. हे कार्य करता करता मला देवाने ही संधी दिली का मला अपक्ष निवडून आल्यानंतर देवाने मला महिला बालकल्याण सभापती बनवलं. एखाद्या महिलाच्या मनापासून जी दुवा भेटलेली आहे त्या दुवाचा मला हा फळ भेटलेला आहे. त्या कार्यामध्ये मी सर्वात प्रथम काय केलं आपल्याला सांगू इच्छिते. सर्वात प्रथम मला महिला बालकल्याण सभापती जेव्हा केलं, मी सर्वात प्रथम महिला बाळासाहेब देशपांडे या हॉस्पिटलमध्ये मी पाहणी केली पहिल्या क्षणी. मला त्या क्षणी तिथं गरजू गरीब घरच्या ज्या महिला असतात ते प्रसूतीला येत असतात आणि खूप गरीब स्तरामधले येतात. ते महिला रात्री अपरात्री येतात, कारण बाहेर डिलेवरीसाठी जास्त पैसा लागतो.
बरोबर आहे.
शासनाचे कुठलेही हॉस्पिटल असलं प्राधान्य तिथं असतं. मी सर्वात प्रथम जेव्हा अपक्ष महिला नगरसेविका झाली तर सर्वात प्रथम मला 2.5 वर्षाचा कार्यकाळ मिळाला सभापतीचा.
बरोबर आहे.
प्रथम मी महिला बाल कल्याण सभापती झाल्यानंतर बाळासाहेब देशपांडे मी प्रथम तिथं व्हिजिट केली. त्या काळामध्ये मी पाहिलं तिथं गरीब गरजू तिथं प्रसूतीसाठी येतात, तर रात्री अपरात्री येतात काळ. तर त्यासाठी मी प्रथम ही कार्य केलं का सर्वात प्रथम मी तिथं 3 वेळेसचं जेवण मोफत माझ्या कार्यामध्ये माझ्या माझ्या कार्यामध्ये सर्वात प्रथम मी सभागृहामध्ये महिला बालकल्याणमध्ये ती प्रोसिजर मी कायमस्वरूपी, म्हणजे जेव्हापर्यंत बाळासाहेब देशपांडे असन तोपर्यंत महिलांना 3 वेळेस अन्न तिथं देण्यात येणार आहे. म्हणजे महिलांना तिथं जेवणाची सोय करून देण्यात आलेली.
तुम्ही गेल्या 25 वर्षापासून समाजकारणात आहात, महिलांचे प्रश्न उठवतात, त्यांच्यावर आवाज उठवतात, त्यांचे प्रश्न मार्गी लावतात, त्या अनुभवाबद्दल काय सांगाल तुमच्या?
अहो, मी जेव्हा 2005मध्ये कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण महिला मंडळ स्थापन केलं मी आणि बचत गट वगैरे केले मी. 2008मध्ये मला मानवाधिकार संघटनेमध्ये महाराष्ट्र महिला अध्यक्ष बनवलेलं. त्यावेळेस मी महिलांचे कौटुंबिक तंटे मिटवले. तर मी अशा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये फिरायची. त्या काळामध्ये मी पाहिलं की महिलांना जे अत्याचार होतात, किंचित बारीक बारीक गोष्टीमुळं महिलांना त्रास देतात. कारण जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तंटे येतात आणि ते कोर्टात जातात, ते कोर्टात न जाता मी मध्यस्थीचा मार्ग घ्यायची आणि त्यांच्या घरी जायची, त्या घरातले सर्व मंडळींना बसवायची आणि गावातले पोलीस पाटील म्हणावा, सरपंच म्हणावा किंवा आपल्या गावातील मान्यवर ते माझ्याबरोबर यायचे आणि तिथं त्या घरामध्ये मी बैठक बसवायची आणि त्या मुलीच्या वडिलांना सांगायची, बाबा तुमच्याकडं 5 एकर शेती आहे, तुम्ही ती 5 एकर शेती 5 वर्ष सांभाळू शकतात, पण देण्या घरच्या मुलीला तुम्ही 2 दिवस सांभाळू शकत नाही. ती कुंकूची भागची बाई असती, लोक तिला नाव ठेवतात. ते ज्या नवऱ्याची बायको आहे तिला तिच्या घरी ती चांगली वाटते.
बरोबर.
असे मी इतके सुंदर सुंदर प्रश्न मांडते तिथं आणि सोडवलेले आहे. तो लोकांना समाधान वाटायचं आणि ती त्या नवऱ्याच्या घरी जायची तेव्हा मला समाधान वाटायचं. काही ठिकाणी तर असे असायचे 5-5 वर्षाच्या मुली, मी असं कौल करून जायची, आज त्या मुलीला तिच्या नवऱ्याच्या घरी सोडल्याशिवाय मी राहणार नाही. आणि येताना मला समाधान वाटायचं आणि मला एक मनाला शांती वाटायची, कारण मी स्वतः एक 7 बहिणीची बहीण आहे.
बरोबर. सध्या तुम्ही प्रभाग 4 मधून उमेदवारी करत आहात. सध्या प्रभाग 4 मधल्या प्रमुख समस्या कोणत्या आहेत?
अहो, गेल्या 20 वर्षापासून हा प्रभाग महापालिकेमध्ये आलेला आहे, तर पालिकेमध्ये पहिले वॉर्ड क्रमांक 9 होता, त्याच्यानंतर 18मध्ये 3 झाला आणि 26मध्ये 4 झाला.
जे 3 आणि 9 आणि आत्ता 4 वॉर्डमध्ये वरच कामं झालेले, खाली कोणी वाली राहिलेला नाही. माझ्या कार्यकाळामध्ये आम्ही खूप भरीव कामं केले होते. इरिगेशन ते दर्गा दायरा असा भरीव मोठा रस्ता आम्ही निधी आणलेला होता नगर उत्थानमधून आणि फकीरवाड्यात तर दर्गा दायरा आम्ही गार्डन केलं होतं, आरोग्य केंद्र आणले होते, पेविंग ब्लॉक माझ्यासमोर ऑफिसच्या समोर न्यू हिना पार्कमध्ये मोठा गार्डन केला होता, जेणेकरून त्या गार्डनमध्ये गोरगरीब लोकांचे महिलांचे लग्न होतात. आज लग्नाच्या हॉलला 20 ते 25 हजार रुपये लागतात. इथं माझ्या समोरच्या गार्डनमध्ये लोकांचं फ्री ऑफ कॉस्ट लग्न होतं. म्हणजे माझ्या कार्यकाळामध्ये फेस्टोची लाईन टाकलेली होती. खूप असे भरीव कामं केले. पण आत्ता सध्या जे कामं राहिलेले आहे, जे माझ्या कार्यकाळामध्ये झालेले होते 10 वर्षाआधी, ते जे रोड झालेले ते आता पूर्णतः खराब झालेले आहे. 10 वर्षानंतर कुणीच कार्य केलेलं नाही. ते भरीव आम्हाला सर्वात प्रथम ते 2 रोड करायचे, कारण इथं लोकांना इतका त्रास गुडघ्यांचा, मणक्यांचा, रिक्षा आमचे सगळे इथं बस तर नाही आहे, इथं मुकुंदनगरमध्ये बस नाही. आमच्या सगळे जे रिक्षावाले बंधू आहे, 200-400 रिक्षावाले आहे आमच्या इथं, त्यांची रोजीरोटी त्यांच्यावर रिक्षावर चालते. तर आमच्या बंधूंना तो रिक्षाचा खूप त्रास होतो. आमची महिला वर्ग जास्त रिक्षातून जाते. आमचे सगळ्या मुकुंदनगरचे रहिवासी ह्या मेन 2 रोडवर जात असतात.
बरोबर आहे.
तर आम्हाला सर्वात प्रथम आल्या क्षणी आम्हाला ते 2 रोड करायचे आहे, आरोग्य केंद्र करायचं आहे. महिलांना आम्हाला इथं आरोग्य मोठं म्हणजे आरोग्य नाही आहे आम्हाला भरीव असा नाही का दवाखाना, डिलेवरी दवाखाना करायचा आहे. कारण प्रसूतीसाठी आम्हाला जाऊस तर मुकुंदनगर ते हॉस्पिटल जाऊस तर आम्हाला 15 ते 20 मिनटं लागतात.
बरोबर आहे.
आणि एखाद्या पेशंटला अटॅकचा प्रॉब्लेम आला तर आमचा पेशंट जाऊस तर मृत्यू पावतो. तर यासाठी आम्हाला एकदम आधुनिक असं आम्हाला एक हॉस्पिटल बनवायचं आहे. महिलांसाठी आम्हाला जिम करायचं आहे, कारण आमच्या जेवणामध्ये जास्त तांदूळ म्हणजे भाताचं प्रमाण असतो. त्यासाठी आम्हाला म्हणजे महिला थोडे आमचे त्यांच्यासाठी आम्हाला जिम करायचं आहे, आरोग्यासाठी जिम करायचं, हॉस्पिटल करायचं.
त्यांच्या आरोग्यासाठी.
सोनोग्राफी इथं नाही आहे.
बरोबर.
म्हणजे पालिकेचे किंवा शासनाचा एखादा मोठा हॉस्पिटल पण नाही आहे. इथं CT scan नाही आहे. मुलांसाठी मोठा ग्राउंड नाही आहे, जेणेकरून आधुनिक मुलांना खेळण्या नाही आहे, जेणेकरून मुलं म्हणजे मैदानामध्ये गार्डनमध्ये खेळणार, तसं काहीच इथं नाही आहे.
ह्या सगळ्या आम्ही विजन घेऊन समोर बसलेलो आहे. इथं लाईटीचा प्रॉब्लेम आहे. नेहमी मुस्लिम भूभाग विभाग असल्यामुळं मुस्लिम, तर आमचं म्हणजे रमजान असू द्या किंवा बकरी ईद असू द्या, त्या दिवशी आमची खास लाईट जाते. शुक्रवार असू द्या, आमची खास लाईट जाते. म्हणजे इथं कोणच बघणारा नाही आहे. आमच्या मुकुंदनगरमध्ये आम्हाला वाली नाही राहिलेला आहे. जाणून बुजून आम्हाला त्रास द्यायचं काम चालू करत आहे इथं.
सध्या पाहिलं तर प्रभाग 4मध्ये काँग्रेस आणि MIM याच दोन उमेदवारांमध्ये प्रमुख लढत पाहायला मिळते. मग प्रभाग 4मधल्या नागरिकांनी तुम्हालाच निवडून का द्यावं?
याचा कारण असं आहे का मी MA झालेली आहे आणि BPEd झालेली आहे. वयाच्या 5व्या वर्षापासून माझ्या वडिलांबरोबर मी राहते. मराठी शाळेने शिकलेली आहे. त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. ते 1988पासून सरपंच होते 2002पर्यंत. त्यांचा कार्यकाळ मी पाहिलेला आहे आणि माझ्या रक्तामध्ये त्यांचं अनुकरण करून करून समाजकार्य करण्याची माझ्यामध्ये ती आवड निर्माण झाली आणि शिक्षणाचा हात माझ्याबरोबर आहे, शिक्षणाचा माझ्याबरोबर साथ आहे. 2005पासून तर 2026पर्यंत मी कार्य करत आहे. मला शासकीय योजना असू द्या, महिलांच्या कुठल्याही शासकीय योजना असू द्या, त्या कागदपत्राचा मला अनुभव असा दाट अनुभव आहे आणि त्या दाट अनुभवच्या अनुषंगाने मी मुस्लिम समाजाच्या महिलांना साथ देते. कारण आमची मुस्लिम समाजाची महिला घराबाहेर जास्त पडत नाही, त्यांना त्यांचा थोडा अनुभव कमी असतो आणि ते थोडे असे नरम स्वभावाचे असतात.
बरोबर आहे.
समाजामध्ये बोलण्यासाठी ते थोडं लाजतात, भीत नाही, थोडे लाजतात, समोर येत नाही, परपुरुषांच्या बाहेर येत नाही. तर त्यांच्या कुठल्याही योजना असल्या, कुठल्याही समस्या असल्या, एखाद्या पुरुषांनी त्रास दिलेला तर तिथं सांगती, सांगू का नसीम आपाला, बोलू क्या, बुला के लावू क्या नसीम आपा को? नसीम आपा का नाम सुनी तो उसका मिस्टर शांत हो जाता. म्हणजे कौटुंबिक हिंसाचारामध्ये ज्या महिलांना त्रास होतो ते माझ्या नावाने त्यांचा संसार प्रेमाने चालत असतो. मग एखादी विधवा महिला असली, ती दुसऱ्या एखाद्या माणसाला किंवा आपल्या घरच्या लोकांना बोलायला हिचकत असते.
मी अशी त्यांची जवळची असती का त्या खुल्या मनाने माझ्याशी चर्चा करतात. नसीम आपा, अब कैसा होगा, थोडा मुझे वो काम करा के दे दे, मेरा ऐसा काम है. तिच्या मनामध्ये मी घुसून तिची समस्या बाहेर काढते आणि ते समस्याला निराकरण करून तिचे काम करायची माझ्यात ती जिद्द आहे आणि म्हणून मला निवडून देण्याचा हा एक चांगला विषय आहे. कारण मी त्यांच्यासाठी धावते पळते आणि मी रात्रंदिवस गाडीवर आहे. आता माझ्यासमोर जी महिला आहे ती SSC झालेली आहे, उर्दूनिश. 2009मध्ये ती 10वी उत्तीर्ण झालेली आहे 9मध्ये, आणि मी 2005मध्ये महिलांसाठी एक महिला मंडळ स्थापन केलेलं आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे धर्मदायिक आयुक्त ऑफिसमध्ये जाऊन मी तिथं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे तेव्हा ते 7वीला असणार, ती माझ्यासमोर काय टिकणार? अहो मी 500 लोकांमध्ये बोलण्याची ताकद ठेवते. अहो महापालिकेला किती सीडे आहे, किती पायरे आहे ते त्यांना माहीत नाही. भिंगार कॅम्पमध्ये कुठं गेट आहे ते माहीत नाही. तर या गोष्टी काय करणार? म्हणजे तुमचं इलेक्शन कार्ड असू द्या, ते फॉर्म कसे भरायचे, संजय गांधीचे फॉर्म कसे भरायचे, अन्न सुरक्षाचे फॉर्म कसे भरायचे, लाडकी बहीणचे फॉर्म कसे भरायचे, सुकन्या योजनेचे फॉर्म कसे भरायचे, एक पाल्याचे फॉर्म कसे भरायचे, त्यांना पालिकेचे 4 सीड्या माहीत नाही. या गोष्टी केव्हा करणार? ते 10वीला 2009मध्ये होते आणि माझी 10वी 88मध्ये झालेली आहे. तर लोक आमचे हुशार आहे, समजूतदार आहे, त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे, सगळ्या गोष्टीची माहिती आहे. आमच्या मुकुंदनगरमध्ये सुशिक्षित लोक, अभ्यासू लोक आणि सर्व क्षेत्रामध्ये एक भक्कम स्थान ठेवणारे लोक आहे. त्यांना या गोष्टीचं माहीत आहे. तुम्हाला सगळे दारं बंद झाले म्हणून तुम्ही हा पक्ष निवडला, पण लोकांना बी टीम कोण आहे आणि नॅशनल काँग्रेस हा भारताचा एक मोठा पक्ष आहे, संविधान घेऊन चालणारा पक्ष आहे, सर्व समाजाला घेऊन चालणारा लोक आहे आणि जातीमध्ये भेदभाव न करता सर्व शाहू फुले आंबेडकर यांना घेऊन चालणारा आहे. तर आम्ही सर्व मुस्लिम समाज 50 वर्षापासून काँग्रेसबरोबर आहे. आज पण आमच्या मुकुंदनगरमध्ये, आमच्या फकीरवाडा दर्गा दायरा मुकुंदनगरमध्ये या काँग्रेस पक्षाला मानणारे लोक आहे आणि सगळे सुशिक्षित आहे, अभ्यासवृत्तीचे लोक आहे, त्यांना काँग्रेसच पाहिजे. आणि काँग्रेस पक्ष हा आमच्या मुकुंदनगरमध्ये आम्ही चारही नगरसेवक आल्यानंतर आम्ही दिल्लीपर्यंत जाऊन आम्ही निधी आणू शकतो.
पूर्ण भारतामध्ये त्यांची निधी जाते. मग आमच्या मुकुंदनगरला तर आम्ही, हम तो अपने मुकुंदनगर को दुल्हन बनाएंगे. त्यास हेच विषय घेऊन आम्ही समाजापुढे जात आहे आणि आम्हाला त्यांचा भरपूर साथ पण मिळत आहे का ताई तुम्ही घाबरू नका. मी कधी लोक काम केलेले काय छोटंसं एखादी वस्तू दिली का काहीतरी दिलं तर फोटो दाखवतात. मी 2005पासून तर 2026पर्यंत लोकांचे कामं आणि महिलांना समोर आणले, ते टेबल पुरणार नाही.
आत्ता अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच MIM निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे, याकडे कसं पाहता तुम्ही?
अहो, त्यांचे दारं बंद झाले, त्यांना हकालपट्टी झाली, तर कुठंतरी एखादा पक्ष घ्यायचा, लोकांना येड्यात काढायचं आणि राजकारणाला आणि धर्माला एकत्र करायचं. राजकारण धर्म हा वेगळे वेगळे असतात. तो राजकारणाला धर्मामध्ये आणायचं नसतं, बिलकुल आणायचं नसतं. पण एक आहे, लोक समजूतदार झालेले आहे, त्यांना कळतं कोणाला द्यायचं काय द्याय. ये तो अभी अपने समाज पे आया, ये तो अभी अपने मुसलमानों के ऊपर आया. अरे जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे यहाँ पर टिप्पणी की गई तो जब कहाँ गए थे? जब तो तुम उनके साथ थे ना, तो वो लोगों ने क्यों नहीं हमारा साथ दिया? जब तुमको उधर से हकालपट्टी हो गई तो तुम फिर यहाँ पर आ रहे. लोग बहुत समझदार है. 20 साल का मेवा खा गए, मलाई खा गए, अब खुरचन बची करके एक आधे पक्ष को साथ लेने का और लोगों को गुमराह करने का, ये गलत है. लोग बहुत समझदार है, बहुत समझदार है.
मग ते त्यांच्या मतदानातून दाखवून देतील असं म्हणायचं तुम्हाला?
हो, बिलकुल. लोक इतके समजदार झालेले आहे, त्यांना कळतं कोण आपलं आहे कोण दुसरं आहे. हे चुकीचं भ्रम लोकांमध्ये टाकायचं, कुठल्याही भावनिक करायचं, मतं मागायचे आणि आपलं उल्लूस अपना उल्लू सीधा करायचं, हे चुकीचं आहे.
महिलांना राजकारणात 50% आरक्षण आहे, पण अनेक ठिकाणी असं पाहायला मिळतं की त्यांचे पतीच कारभार पाहतात. म्हणजे ते मग 50% आरक्षणाचा फायदा काय ना मग तो?
अहो, माझं तेच म्हणणं आहे, आपल्याला शासनाने महिलांना 50% ह्यासाठी दिले का महिलांचे पण अधिकार जे असतात ती महिला सक्षम असून आपल्या अधिकाराला ती पूर्ण करू शकते, त्यांना पण संधी द्या. पण इथं जे आहे महिलांचा जो अधिकार असतो, त्यांचे पुरुष गोरी क्रीम लावायची, गोरी क्रीम लावून केसांना हेअर कलर स्प्रे मारून फिरायचं आणि लोकांना असं दाखवायचं का आम्ही उमेदवार. अहो, गोरी क्रीम लावून किंवा चेहरा गोरा करून मतं मागायचे नसतात, त्यासाठी काम करावं लागतं. रात्रंदिवस महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, गोरगरीब गरजू ह्या लोकांमध्ये फिरायचं असतं. त्यांच्या अडचणी बघायच्या असतात. त्यांना डबल सीट, अहो हे तर जाऊ द्या, एखादी महिला रस्त्याने चालत असली एकटी, मग कुठल्याही समाजाची असू द्या, ती थांबणार, कुठे जायचं, तिला सोडून येणार आणि परत जाणार. माझ्या रस्त्यात कित्येकदा मी पुरुष पण एखादा पायी चालत असला त्या डबल सीट सोडून देते. तर तळागाळामध्ये काम करावं लागतं. ते तळागाळामध्ये सगळ्या त्या महिलांनी, एखादी महिला घटस्फोटित झाली तिच्या घरी जाऊन विचारायचं, विधवा झाली तर तिला छोटे छोटे मुलं आहे तिचं बघायचं, विकलांग लोकांना, मग ॲक्सिडेंट झाला हॉस्पिटलचे. अहो तुम्ही म्हणता जे उमेदवार त्यांनी उभं केले, मी तर म्हटले पालिकेचे किती पायऱ्या आहे ते मोजून दाखवा आणि भिंगार कॅम्पला कोणचा गेट कुठून आहे ते दाखवावं. हे काहीच उपयोगाचं नाही. खरी खरी महिलाला निवडून देण्याची आमच्या मुकुंदनगरचे लोक सक्षम आहे, हुशार आहे, अभ्यासू आहे आणि त्यांना सगळं कळतं. ते ते बराबर आम्हाला निवडून देणार आहे, आमच्या पूर्ण पक्षाला निवडून देणार आहे.
विरोधकांना काय संदेश द्याल तुम्ही?
विरोधकांना फक्त इतकं संदेश देणार, जे म्हणतात ना आमचे 20 वर्षाचे जुने नगरसेवक, ते नगरसेवक आहे ना जुने कशामध्ये आहे माहिती आहे का? ते गुन्ह्यामध्ये, आणि त्यांचे इतके गुन्हे आहे ते त्याच्यामध्ये जुने आहे, ते कामामध्ये जुने नाही. 20 वर्षामध्ये त्या कोपऱ्यापासून त्या दर्गा दायरा कोपऱ्यामध्ये अशी नवरीसारखं वॉर्ड पाहिजे होतं. माझ्या कार्यकाळामध्ये 2013मध्ये मला जितकं करायचं मी केलं, पण हे जुने ह्याच्यामध्ये आहे. आणि ज्या माझी प्रतिस्पर्धा महिला आहे ती SSC आहे उर्दूनी, तिचा नवरा फक्त गोरी क्रीम लावून लोकांमध्ये भाषणं आणि फक्त फोटोमध्ये आहे. 500 महिला कधी उभं केले ना ते मला सांगतील. आणि तळागळामध्ये येऊन घरात जाऊन, माझं हा ऑफिस आहे ना 15 वर्षापासून आहे. किती वर्षापासून आहे?
15 वर्ष.
पण अहो रात्री 2 वाजता पण लोक, महिला मला, पुरुष मला फोन करतात, नसीमताई भांडणं झाले भिंगार कॅम्पमध्ये ये, नसीमताई माझ्या मुलीचा असा प्रश्न झाला आहे तू ये. सख्या भावाला सांगत नाही, मला सांगतात. कारण का का त्या गोष्टीला मी सक्षम आहे. मी 7 बहिणीची बहीण आहे.
तर त्या मला माहीत असतं विषय कसे गंभीर असतात, किती नाजूक असतात आणि कसं त्या नाजूक गोष्टीला हाताळायचं असतं. या गोष्टीचा मला गेल्या 25 वर्षापासून अनुभव आला. तर मला पूर्ण खात्री पण आहे, विश्वास आहे, जो मला समर्थन भेटलेला आहे त्या समर्थनाचा पण मला आता जे मी प्रचार केलेला आहे त्या प्रचारामध्ये ज्या माझ्या महिला आई बहिणी, माझे वयस्कर, सिनियर सिटीजन, तरुण वर्ग जे माझ्याशी आपुलकीने भेटलेले आहे, मला जो प्रॉमिस दिलेला आहे, माझ्या डोक्यावर जे हातं ठेवलेले आहे, माझ्या पाठीवर जी थाप दिलेली कामाची, त्या कामातून लोकांनी मला माझा माझा विश्वास दिला आहे, त्यांनी मला विश्वास दिला आहे, नसीमताई यावेळेस तुम्ही घाबरायचं नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि आम्ही चौघांना निवडून देणार आहे.
ओके. प्रभाग 4 मधल्या मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदार हे समजूतदार आहे, समजदार आहे, सगळं त्यांना माहीत आहे का मी नसीमताई माझ्या मुकुंदनगर, दर्गा दायरा, फकीरवाडा माझ्या सर्व नागरिकांना आव्हान करते का आजच्या काळामध्ये जी परिस्थिती झालेली आहे, ज्या आपल्या मुस्लिम समाजाला स्थानिक इथं जे शब्द वापरू राहिले, हिरवे साप, जिहादी, जे शब्द जे संविधानाने तुम्हाला समान अधिकार दिलेला आहे, तर जे शब्द वापरू राहिलेले, तर मला निवडून द्या यावेळेस, मला निवडून द्या, कारण मी ह्या गोष्टीला सक्षम आहे आणि सर्वांना घेऊन सर्वांचा मुकुंदनगरचा विकास करून जी समस्या आहे आपली, लाईट असू द्या, कचरे असू द्या, कुत्र्यांचा विषय इथं, आरोग्य समस्या आहे, महिलांना जॉगिंग पार्क नाही आहे इथं, खेळण्यासाठी लहान मुलांना खेळण्या नाही आहे, आरोग्य नाही आहे इथं चांगला, पाणीची कमतरता आहे, कचऱ्याची आहे, अजून लाईटीची समस्या आहे. सर्वात प्रथम तर अजून एक प्रश्न आहे का आमच्या मुकुंदनगरमध्ये पहिले जे जुने घर घेतलेले 25-45 वर्षाआधी खूप कमी किमतीचे होते. तिथं दोन दोन आई वडील, एखादे दोन छोटे मुलं, आता ते मुलं मोठे झाले, त्यांना मुलं झाले, 10 बाय 10चे घरं होते, आता ते डबल करू राहिले, प्रपंच वाढू राहिलेला आहे. आर्थिक परिस्थिती थोडी आमच्या समाजाची थोडी कमीच असती, पण त्या घरावर घर, तर जे खांबावर जे लाईन गेलेले, तारी गेलेले, ते पत्र्याचे वर येऊ राहिले, ते तारी बदलायचे. दोन एक वेळेस आमच्या मुलांना इथं करंट लावून मुलं पण आमचे दगावलेले आहे. तर खास आमच्या मुकुंदनगरकडं दुर्लक्ष केलेलं जातं. तर यावेळेस मी एकच सांगणार आहे, होगा विकास, बढ़ेगी शान, इस बार मुकुंदनगर का विकास होगा. होगा विकास, बढ़ेगी शान, इस बार जीतेगी नसीम खान. तो इस बार नसीम खान ही जीतेंगी, क्योंकि कांग्रेस पक्ष ने जो विश्वास रख के हमको जो चारों कैंडिडेट को दिया है, शेख नसीम खान साहब OBC अ के अंदर है, शेख फयाजुद्दीन ये ब कैंडिडेट में है और महिला वर्ग में खान मिनाज जाफ़र और ड गट में खान शम्स हाजी समीउल्ला हे आहे. तर आम्ही चौघं जे नगरसेवक आहे ते मला खात्री आहे आणि मी पूर्ण मुकुंदनगरच्या वतीने सांगू इच्छिते का मुकुंदनगरच्या लोकांनी आम्हाला पसंती केलेली आहे आणि मुस्लिम समाजाचा नॅशनल पक्ष हा काँग्रेस आहे. खूप 50 वर्ष झाले मुस्लिम समाज काँग्रेसवर आपला भरोसा ठेवतात आणि सिनियर वर्ग आज पण काँग्रेसपासून लांब गेलेला नाही आहे. तर आम्ही यावेळेस 100% नाही, 101% आम्ही निवडून येणार आहे इन्शाल्लाह. यावेळेस आम्हाला पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे आणि आमच्या समाजाने आम्हाला विश्वास दिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचा विश्वास, त्यांचा पाठिंबा आम्ही कमी करणार नाही. त्याच उत्स्फूर्तीने निवडून पण येणार आणि त्यांची समस्या पण दूर करणार आणि मुकुंदनगरचा विकास पण करणार, मोठा निधी पण आणणार आणि मुकुंदनगरला एक चांगला भाग करणार.
धन्यवाद मॅडम, तुम्ही अहिल्यानगर लोकलला वेळ दिला आणि सविस्तर अशी चर्चा आमच्यासोबत केली.
आपला पण खूप खूप धन्यवाद का आपण आमचे प्रश्न मांडण्यासाठी, आमची मुलाखत घेण्यासाठी आले, त्याबद्दल खूप खूप आभारी आहो आम्ही.
मित्रांनो, ह्या होत्या प्रभाग 4मधल्या शेख नसीम खान साहेब. यांनी त्यांच्या प्रभागामधले प्रश्न असतील, त्यांचं व्हिजन असेल, यावर आमच्याशी सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर आम्हाला यूट्यूबवर पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा.